कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
kokan म्हटलं की आगळ्या वेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण देशभरात साजरा होणारा होळी उत्सव रायगड जिल्ह्यासह कोकणात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं होळी उत्सव साजरा होतो. महाडमध्ये जंगलातून आणलेल्या शेवरीच्या झाडाच्या ओंडक्याची सजावट केलेली बैलगाडीतून महाड बाजारपेठेतून ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात येते. चारही बाजूने होळीला गवताच्या मुळ्या, रंगीबेरंगी पताका लावून सजावट केली जाते. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीभोवती जाकमाता देवी, वीरेश्वर महाराज आणि इतर देवतांना गाराणे गात होळीभोवती फेऱ्या मारल्या जातात. तसेच या होळीला नारळ अर्पण केले जातात. नंतर हे नारळ काढले जातात आणि काढलेले नारळ प्रसाद म्हणून आलेल्या चाकरमानी ग्रामस्थांना दिले जातात. जाकमाता देवी, वीरेश्वर महाराज, झोलाई देवी, सोमजाई देवीच्या नावाने गाराणे गात या होळीला अग्नी लावण्यात येतो.